नाशिक देवळाली मतदारसंघ दिवंगत आमदार भिकचंदजी दोंदे फाऊंडेशन आयोजित हळदी कुंकू समारंभाचा प्रारंभ ज्येष्ठांचा सन्मान करत लाखलगाव गंगा पाडळी येथील ज्येष्ठ सरपंच सन्माननीय चंद्रभागा आई कांडेकर यांच्या औक्षण डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांच्या वतीने करण्यात आलं. तसेच ओझरखेड, धोंडेगाव, देवरगाव, वाडगाव, करवंदेवाडी, नागलवाडी येथील महिलांनी हळदी कुंकू समारंभात आनंदाने सहभाग घेत फुगडी उखाणे या माध्यमातून पारंपरिक हळदी कुंकू सणाची महत्ता अधोरेखित केली. नाशिक देवळाली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांची कन्या उच्च शिक्षित नेतृत्व डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनीही ग्रामीण भागातील महिलांबरोबर पारंपरिक फुगडीचा आनंद घेत हळदी कुंकू समारंभाचा आनंद घेतला.